नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्रीन्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर नगरपंचायतीत 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. खानापूर नगरपंचायत 77वा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात व अभिमानानं साजरा करण्यात आला. या सोहळ्यात शहरातील विविध शाळा व विद्यालयांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. महात्मा गांधी विद्यालय, सौ शोभादेवी चव्हाण इंग्लिश मीडियम स्कूल, मातोश्री वेणुताई चव्हाण विद्यालय, सोनाई गुरुकुल, जिल्हा परिषद शाळा खानापूर, संपतराव माने इंग्लिश मीडियम स्कूल तसेच अंगणवाडीचे बालचमू यांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. प्रजासत्ताक दिनानिमित्त श्रीफळ वाढून ध्वजारोहण खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ जयश्री मंडले यांच्या हस्ते करण्यात आले.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे. सदा शक्ति सरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला वीरों को हर्षाने वाला मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा न इसकी जाने पाए चाहे जान भले ही जाए विश्व शांति करके दिखलाए तब होवे प्रणाम पूर्ण हमारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा रहे हमारा रहे हमारा.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की, वंदे.
यावेळी महात्मा गांधी विद्यालयाच्या NCCच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी ध्वजास मानवंदना देत देशभक्तीपर वातावरण निर्माण केलं. या कार्यक्रमास खानापूर नगरपंचायतीचे आजी माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, आजी माजी नगरसेवक व नगरसेविका, शाळा व विद्यालयांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, नगरपंचायतीचे कर्मचारी तसेच खानापूर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकात्मता, देशभक्ती आणि संविधानाबद्दलचा आदर यांचे दर्शन घडवत खानापूरमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. सह्याद्रीन्यूज, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली.